रमेश कुलकर्णी गुरुजी आपल्या सर्वांचं ज्योतिष वास्तु विश्व संशोधन केंद्र पुणे आयोजित पाच दिवसीय वास्तुशास्त्राच्या मोफत फाउंडेशन वर्गामध्ये अगदी हृदयापासून मनापासून दणदणीत सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला तिसरा दिवस. सगळ्यांनी कॅमेरा चालू करून बसायचा आहे. आपल्याला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपण काय करायचं आहे, मंगलाचरण म्हणायचं आहे. तर सगळ्यांनी ताठ बसायचं आहे. सगळ्यांनी कॅमेरे चालू करायचे आणि ताठ बसायचं आहे. डोळे मिटलेले आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि संथ श्वास सोडायचा आहे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि संथ श्वास सोडायचा आहे. मन शांत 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 होत आहे, प्रसन्न होत आहे. दिवसभरातला सर्व थकवा, सर्व नैराश्य, डिप्रेशन दूर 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 होत आहे, दूर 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 होत आहे. हे पवित्र शास्त्र शिकण्याची संधी ज्यांनी आपल्याला प्रदान केली त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायची आहे, धन्यवाद व्यक्त करायचे. मी माझा आभारी आहे. मी पूर्णपणे निरोगी झालेलो आहे आणि माझा आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढत आहे आणि वाढतच चाललेला आहे. जीवनामध्ये मी यशस्वी झालेलो आहे. या शास्त्राच्या माध्यमातून सुखी, समाधानी, आनंदी होत आहे. आणि इमेजिन करायचे की माझ्यामुळे सर्व लोक सुखी, समाधानी आणि आनंदी होत आहेत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि संथ श्वास सोडायचा आहे. आकार, उकार आणि मकार हा स्पष्टपणे ऐकू येईल या पद्धतीने म्हणायचं आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सावकाश डोळे उघडायचेत, सावकाश डोळे उघडायचेत. हात जोडलेले आहेत आणि मी जी पुढची प्रार्थना सांगतो ती म्हणायची आहे. भृगुर अत्रि वसिष्ठश्च विश्वकर्मा मयस्तथा नारदो नग्निजिच्चैव विशालाक्षपुरंदरः ब्रह्मः कुमारो नंदीशो शौनको गर्ग एव च वासुदेवो निरुद्धश्च तथा शुक्रबृहस्पती. अष्टादशेति विख्याता वास्तुशास्त्रोपदेशकाः. संक्षेपेणोपदिष्टं च यन्मनवे मत्स्यरूपिणा. वास्तुशास्त्र प्रवक्ष्यामि लोकानां हितकाम्यया. आरोग्यं पुत्रलाभं च धनधान्य लभेन्नरः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरु परमगुरु परमेष्ठी गुरु परात्पर गुरु श्री सद्गुरु चरणारविंदाभ्यां नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् समर्पयामि, नमस्करोमि. मित्रांनो, जोरदार हातावर हात घासायचे आणि ती ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीराला प्रदान करायची.
ग्रेट. सो मित्रांनो, काल आपण या पृथ्वीला मेदिनी हे नाव कसं पडलं इथपर्यंत आलो होतो. म्हणजे वास्तुशास्त्र, आपल्या भारतीय वास्तुशास्त्राचा नव्हे मित्रांनो, जगाच्या वास्तुशास्त्रा जो वास्तुशास्त्राचा जो मूलभूत सिद्धांत आहे, जो मूलभूत घटक आहे, तो घटक हा आपल्या या मेदिनीवरती अवलंबून आहे. आणि म्हणून या मेदिनीचा अभ्यास, कशाचा? मेदनीचा अभ्यास म्हणजेच वास्तुशास्त्राचा खरा अभ्यास होय. मग वास्तुशास्त्र म्हणजे काय की त्याच्या हे पुढे आपण ओघाओघाने पाहणारच आहोत. जसं आपण पृथ्वी म्हणतो तर हे पृथ्वी नाव कधी पडलं हे देखील आपण पुढे पुढे जाऊन पाहणार आहोत. मग ह्या पृथ्वीला अजून काहीतरी नाव पडलंय तेही आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजे पृथ्वीचा वास्तुशास्त्राचा क्रमाक्रमाने विकास कसा होत गेला, वास्तुशास्त्र मूलतः आलं कुठून, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला विस्तृत शिकायच्या आहेत. इथे शॉर्टकट कुणाला शिकायचं आहे का, असं कुणी आहे का की ज्याला शॉर्टकट शिकायचं असं कुणी आहे का? असेल तर वाय एम टाईप करा, ओके. नसेल तर एन एम टाईप करा, ओके, यस. तर मित्रांनो, मोदक खाऊन झाला असेल तर अभ्यास करूया का थोडा? Okay, great. तर मित्रांनो, असो, आपली लाडकी विद्यार्थिनी आहे, ओके, ग्रेट. समजलं कोणाला बोलायचं होतं, पाहिजे होतं त्याला ते समजलेलं आहे. तर ग्रेट मित्रांनो, आपल्याला विस्तृत अभ्यास करायचा आहे. तर मित्रांनो, आता हे जे वास्तुशास्त्र आहे, ह्या वास्तुशास्त्राचा मूलतः उगमस्थान काय आहे? तर लक्षात ठेवा, काल आपण पाहिलं की ब्रह्मा विष्णुदेवाने, भगवान महाविष्णूंनी मधु आणि कैटभाचा वध केला आणि तेव्हापासून आपल्या पृथ्वीला मेदिनी नाव हे प्राप्त झालं. आता मित्रांनो, मग ब्रह्मदेवाला श्री महाविष्णूंनी वेद दिले. काय दिले? चार वेद दिले. आणि चार वेदाच्या अनुषंगाने त्या सृष्टीची निर्मिती करायला सांगितली. काय करायला सांगितली? सृष्टीची निर्मिती करायला सांगितली. मग सृष्टीची निर्मिती करत असताना ब्रह्मदेवाने आपल्या मनसामर्थ्याने पहिली संतती निर्माण केली. ती पहिली संतती जी होती सनकादिक मुनी होते, सनकादिक मुनी. आणि मित्रांनो, जेव्हा हे जन्माला आले, जन्माला आल्या आल्यास ते तपश्चर्येला निघून गेले. ब्रह्मदेव म्हणाले, हे काय झालं? अरे मी सृष्टी वाढवण्यासाठी ह्यांना निर्माण केलं आणि हे तर साधनेला निघून गेले. मित्रांनो, हा पॉइंट लक्षात ठेवा, हा पुढे आपल्याला उपयोगाला येणार आहे. दुसरी प्रजा निर्माण केली, ती चित्र विचित्र झाली म्हणून ब्रह्मदेवाने प्रोडक्शन थांबवलं. तिसरी प्रजा उत्पन्न केली, ती राक्षस आणि देवता उत्पन्न झाले. त्यांना आपण ऋषी या नावाने देखील ओळखतो. पण तेही काही वैवाहिक जीवनाच्या अनुषंगाने काही योग्य पावलं उचलत उचलताना दिसले नाही. मग ब्रह्मदेवाने आपल्या उजव्या भागातून स्त्री आणि डाव्या भागातून, माफ करा, उजव्या भागातून पुरुषाची आणि डाव्या भागातून स्त्रीची उत्पत्ती केली. उजव्या भागातून ज्या पुरुषाची उत्पत्ती केली त्या पुरुषाचं नाव होतं मनु आणि डाव्या भागातून ज्या स्त्रीची उत्पत्ती केली तिचं नाव होतं आरती वैद्य, काय होतं? शतरूपा. लक्षात आलं? तिला दुसऱ्या नावाने श्रद्धा या नावाने देखील ओळखलं जायचं. आणि मित्रांनो, इथे माणूस कोण कोण आहे हातवरती करा रे, माणूस हँडराईज करा, हँडराईज, जो माणूस आहे. मित्रांनो, जो कोणी माणूस आहे तर हा माणूस हा कुणापासून उत्पन्न झालेला आहे? तर ह्या मनु आणि शतरूपेपासून उत्पन्न झालेला आहे. कुणापासून? मनु आणि शतरूपा. मनूपासून उत्पन्न झालेली जी संतती आहे त्याला मनुष्य असं म्हटलं गेलेलं आहे. जसं तुम्हाला माहिती असेल, चला हंड्रेड कमी करा, बरं झालं समजलं, वर्गामध्ये अकराच माणसं आहेत. ओके, तर मित्रांनो, रामायणामध्ये दशरथाची सून आणि रामाची पत्नी, तिला काय म्हटलं जायचं?
सीता. मित्रांनो, सीता हे नाव नंतर न पडलं, तिचं जे नाव होतं त्याआधी जानकी होतं. जानकी म्हणजे जनक राजाची मुलगी, म्हणून ती जानकी. रामाला काय म्हटलं जातं? दाशरथी. राम दोन होऊन गेले, एक परशुराम आणि एक राम. मग रामाची ओळख करून देत असताना आपण दाशरथी राम म्हणतो, म्हणजे दशरथाचा पुत्र. म्हणजे पूर्वी आपल्याकडून आपल्या मूळ पुरुषावरून आपल्याला ओळखण्याची पद्धत होती, परंपरा होती. रामाच्या कुळाला काय म्हटलं जातं? रघुकुल, रघुराजाचं कुल. म्हणून आपण जे मनुष्य आहोत, हे मनुष्य हे नाव कुठून आलं? तर मनूची संतती या अनुषंगाने मनुष्य हे नाव आपल्याला प्राप्त झालेलं आहे. बापरे गुरुजी, माहितीच नव्हतं. Okay, great. तर मित्रांनो, मग ही संतती उत्पन्न झाली आणि मग ब्रह्मदेवाने संतती उत्पन्न करण्यासाठी सगळ्यात म्हणजे सृष्टी निर्माण करण्यासाठी सगळ्यात पहिलं काय झालं, तर सगळ्यात पहिल्यांदा दोन गोष्टींची उत्पत्ती झाली. कशाची? दोन गोष्टींची उत्पत्ती झाली. कोणती? नादातून या नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. तीन म्हणजे नाद झाला आणि नादापासून कदाचित जे संस्कृतचे अभ्यासक आहेत त्यांना माहिती असेल की ही जी आपली शब्दरूपावली आहे, म्हणजे स्वर आहेत, व्यंजन आहेत, हे भगवान महाविष्णू शंकराच्या डमरूपासून उत्पन्न झालेले आहेत. लक्षात आलं? डमरूपासून उत्पन्न झालेले आहेत. आणि या शब्द म्हणजे आपली जी भाषा आहे, मराठी भाषा किंवा ह्या भूतलावरच्या सगळ्या भाषा, ह्या सगळ्या भाषा संस्कृतमधून जन्माला आलेल्या आहेत. आणि संस्कृताची जी उत्पत्ती आहे ती चौदा माहेश्वर सूत्रातून झालेली आहे. आणि हे माहेश्वर सूत्र आपण पुढे शिक्षा ग्रंथ पाहणार आहोत. तर या माहेश्वरी म्हणजे हे जे महेश्वर सूत्र आहेत चौदा, तर याच्यावरती पाणिनीय शिक्षा, पाणिनीय शिक्षेवरती अष्टाध्याय, निरुक्त, निघंटू आणि याच्यातून आपली संस्कृत भाषा ही पुढे विकसित झालेली आहे. म्हणून संस्कृत भाषेला आपल्या जन्मस्थान आहे.
आणि म्हणून जगातल्या कोणत्याही भाषेला आई नाही आहे, पण भारतीय सगळ्या भाषांना आई आहे, ती संस्कृत आहे. आणि संस्कृतचं उगमस्थान जे आहे हे शिवाच्या डमरूतून उत्पन्न झालेलं आहे. म्हणजे काय झालेलं आहे? नाद झालेला आहे. शंकरांनी चौदा वेळा डमरू वाजवला आणि त्या डमरूतून जो नाद बाहेर पडला त्याच्यातून भाषा निर्माण झाली. अगदी त्याच पद्धतीने सृष्टी जी उत्पन्न झाली ती ह्या नादातून झालेली आहे. मग हा नाद कोणता आहे? जेव्हा ह्या सृष्टीवरती काहीच नव्हतं तेव्हा एक शून्य होतं. काय होतं? शून्य होतं. आणि शून्यामध्ये मग आवाज कसला? ऐकायचंय का आवाज कसला? किती जणांना ऐकायचंय? मित्रांनो, लहान असताना म्हणजे जे आत्ता अंदाजे चाळीशी पंचेचाळीशीतले आहेत त्याने एक गेम खेळला असेल. तो गेम असा असा एक पेला घ्यायचा आणि ह्या पेल्याला आपल्या कानाला लावायचं. कानाला लावल्यानंतर एक विशिष्ट पद्धतीचा आवाज येतो. तो आवाज जो आहे तो ध्वनी आहे. त्याच्यावरती जर आपण विचार केला, अभ्यास केला तर तो तीन गुणांनी युक्त आहे, रज सत्व तम. आणि हाच नाद सृष्टीच्या निर्मितीच्या वेळेस झालेला आहे. हाच नाद समाधीमध्ये आपल्याला येत असतो आणि समाधीतून पुढे आपला प्रवास असतो, ज्याला आत्म्याचा प्रवास असेल. असो, आपण इकडे नको जाऊया. तर मूळ उद्देश असा आहे, सगळ्यात पहिला काय झाला तर नाद झाला. नादातून या नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. तो नाद जो होता तो नाद ओंकाराचा होता. मग या ओंकारामधून पहिलं जे अक्षर पडलं, तुम्ही मला सांगा मित्रांनो, जे माझे विद्यार्थी नाही आहेत त्यांनी सांगा, म्हणजे ज्यांनी मला मोफत वर्गाच्या आधी कधीच कुठेच केव्हाच ऐकलं नाही त्यांनी फक्त सांगा. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर जगामध्ये कुणालाही विचारा, हो जगामध्ये, ओके, अर्थात एक टक्का मिळण्याची शक्यता आहे. अहम ब्रह्मास्मी असं माझं म्हणणं नाही, पण नव्याण्णव प्रतिशत अभ्यासकांना हे माहिती नाही. तर मित्रांनो, इंग्लिशमध्ये पहिलं जे व्यंजन आहे ते कोणतं आहे रे? कोणतं आहे? बर, अनुश्रीजी म्हणतायत ए, बरोबर की नाही? बर, हे एच का पहिलं व्यंजन आहे?
का माहित नाही गुरुजी. मित्रांनो, संस्कृतमध्ये पहिलं स्वर काय आहे? म्हणजे व्यंजन स्वर आपली जी सुरुवात होते, कुठून सुरुवात होते? अ. अ पासून का सुरुवात होते? कारण जेव्हा या सृष्टीची उत्पत्ती झाली, नाद उत्पन्न झाला, ओंकाराचा नाद, त्या नादामधून जो पहिला शब्द प्रसवला, निर्माण झाला, त्या शब्दाचं पहिलं अक्षर हे अ होतं आणि ते नाव असं होतं अथ. म्हणून आपण अथ श्रीराम रक्षा स्तोत्रम, अथ ऋग्वेद संहिता प्रारंभः, अथ शिक्षां प्रवक्ष्यामि. म्हणजे अथ हा जो शब्द आहे हा मंगलवाचक शब्द आहे. म्हणजे ओंकारामधून जो दुसरा शब्द बाहेर पडला हा अथ शब्द आहे. म्हणून या भूतलावरचे सगळ्यात पवित्र मंगल असे जर कोणते शब्द असतील तर तो पहिला ओंकार आहे आणि दुसरा अथ हा शब्द आहे. मित्रांनो, आपल्या वास्तूमध्ये कितीही मोठे दोष असेल, प्रामुख्याने नजर लागणे, आपल्या वास्तूला नजर लागते, आपल्या वास्तूवरती नकारात्मक गोष्टींचा परिणाम होत असतो. एवढंच नव्हे, द्वार दोष देखील असतात. मग कोणी म्हणते गुरुजी माझं ईशान्येलाच दरवाजा आहे. मित्रांनो, तुम्ही फेसबुकवरती जर कधी पाहिलं असेल तर काही व्हिडिओ अशा येतात, जाहिराती अशा येतात जी लोकांना मूर्ख बनवणाऱ्या असतात. माफ करा, मी कधीच कोणावरती टीका करत नाही, परंतु या शास्त्राचा अभ्यासक म्हणून मला दुःख होतं की आपको पता है हर फ्लोर में चार फ्लॅट होते हैं, एक का दरवाजा ईश मतलब मतलब त्यांचं असं म्हणणं असतं की चार पैकी एक शंभर टक्के वाईट असतो, एक पंच्याहत्तर टक्के चांगला, एक पन्नास टक्के चांगला आणि एक पंचवीस टक्के चांगला आणि एक शंभर टक्के चांगला. मग चांगले कोणते? जो ईशान दिशा में दरवाजा हो सबसे उत्तम. मित्रांनो, घाबरून जाऊ नका, माहिती असावं म्हणून सांगतो. वास्तूतला कोणताही प्रॉब्लेम असू दे, त्याच्यावरती उपाय आहे हे आधी लक्षात ठेवा. फक्त सगळ्या गोष्टी मला मर्यादेमुळे एकदम सांगता येणार नाही. ओके, शास्त्राने सगळ्यात पहिलं वाक्य सांगितलेलं आहे, कोणात विशेषत्वेन कोणाद्वारम विवर्जयेत, कोणामधले द्वार हे वर्ज्य करावेत. गृहकुक्षौ कृतम द्वारम द्रव्य कोश विनाशनम, मानसार या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. गृहकुक्षौ कृतम द्वारम म्हणजे घराच्या कोपऱ्यामध्ये जर द्वार असेल तर आपल्या घरामध्ये द्रव्य कोशाचा विनाश होतो, धन टिकत नाही. मग गुरुजी कोणत्या कोणामध्ये, कोणत्या कुक्षीत? तर मित्रांनो, कोणामध्ये द्वार कधीही अशुभच सांगितलेलं आहे, विशेषत्वाने वर्ज्य करायला ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे. मग